मनोज जरांगे या महाराष्ट्राचे डॉन आहेत. डॉनला कोण धमकी देत असतं का? हे काहीतरी मला वेगळंच प्रकरण असल्याचा संशय येतोय. मनोज जरांगे पाटील यांना कोणी धमकी देऊ शकत नाही. हे धमक्या देण्याचं काम मनोज जरांगे, मनोज जरांगेचे समर्थक, शिव्या देणं, मारहाण करणं, गाड्या जाळणं, दुकानं जाळणं, हॉटेल जाळणं, हे मनोज जरांगेच्या झुंडशाहीला आणि अशा झुंडशाही जवळ असणाऱ्या वाळू माफिया, मटका माफिया, गुटखा माफिया, दारू माफिया, जमीन माफिया ह्या लोकांच्या गराड्यात असणाऱ्या माणसाला कोण धमकी देईन? हे खरं तर मला असा त्याच्यामध्ये संशय येतो की त्यांच्यातीलच कोणीतरी असू शकतो, त्यांचं काही व्यवहारातून बिनसला असेल, मनोज जरांगेंचा आणि त्यांचा काही व्यवहार मागं पुढं झाला असेल आणि म्हणून त्यांच्याच माणसांनी धमकी देऊ शकतो.
मित्रांनो, दोन व्हिडिओ आहेत, लक्षात ठेवा. पहिला व्हिडिओ तुम्ही पाहिला नवनाथ वाघमारेचा. त्या वाघमारेला कसली काडीची सुद्धा अक्कल नाही. कुठं काय बोलावं, प्रसंग काय, वेळ काय, काळ काय आणि हा बोलतो काय. याला जर प्रसंगावधान जर नसेल तर याच्या मनामध्ये केवळ द्वेष भरलेला आहे. त्यामुळे याच्याकडे दुर्लक्ष करा आणि लक्षात घ्या, हे प्रकरण फार फार गंभीर असं प्रकरण आहे. याकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. संपूर्ण महाराष्ट्र मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहे आणि अगदी ठामपणे उभा आहे महाराष्ट्र. आणि जरांगे पाटील यांच्याकडे सगळे पुरावे आहेत. फक्त एकच इच्छा आहे त्यांची की पोलिसांनी त्यांचं काम इमान इतबाराने करावं, प्रशासनाने, गृहमंत्र्याने त्यांचं काम इमानदारीने करावं आणि तो नेता कोण त्याला एक्सपोज करणं गरजेचं आहे, समोर आणणं गरजेचं आहे. बघा स्वतः मनोज जरांगे पाटील काय म्हणत आहेत बघा.
जालना पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्यांची चौकशी सुरू आहे.
चौकशी बघा, ती तपासाचा भाग आहे. पोलीस प्रशासन सगळं ताकदीनं करतायत. जालन्याचे SP साहेब स्वतः लक्ष घालून आहेत त्याच्यात. त्याच्यामुळं ते शेवटपर्यंत जातील, आम्हाला कसलीही शंका नाही. शेवटपर्यंत नेत्यापर्यंत जाणार ते, मधल्या कोणाला सोडणार नाही. कारण त्याच्या रेकॉर्डिंग आहेत, त्याचे व्हिडिओ सुद्धा आहे. त्यामुळं ते आता कुठेही झाकू शकत नाही ना, कोणाला टाळताही येत नाही. तशा बैठक आता झालेल्या आहेत. जाऊ द्या, मी ते उद्या त्याला सविस्तर सांगतो, मग ते आत्ताच सांगण्यात येईल. उद्या पत्रकार बांधवासमोर सगळं सांगतो मी. त्यामुळं पोलीस प्रशासन जालना जिल्ह्याचं महाराष्ट्रात ऍक्टिव्ह आहे असं दाखवतील. आरोपीला कुठल्याही गय करणार नाहीत, तो किती मोठा नेता असला तरी. आणि त्यांचं नाव महाराष्ट्राच्या उंचीवर नेतील जालना जिल्ह्यातल्या पोलिसाचं हे करतील याची खात्री आहे.
मित्रांनो, तुमचं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.